आमच्या टीमचे पी एस आय वारंगे त्याच्या ते पत्रास पेट्रोलिंग करत असताना त्यांना कुठली माहिती मिळाली होती इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये कोणतरी एक व्यक्ती अंमली पदार्थाची विक्री आहे अशी माहिती मिळाल्यावरून ते त्या ते ठिकाणी गेले त्याच्यामध्ये हा जो आरोपी आहे व्यंकटेश सोनभद्रे वय पंचवीस वर्ष आहे हा रेशीमबागचा राहणार आहे हा एका मोटरसायकल जो उभा असलेला दिसला आणि पोलिसांना बघून तो पळून जाऊ लागला म्हणून संशय त्यांनी त्याला पकडले आणि मग त्याची पंचसमक्ष अंगझडती घेतली तर त्याच्यामध्ये त्याच्याकडे दोनशे जवळपास दो अडीचशे ग्राम गांजा त्याच्याकडे मिळाला मग त्यानंतर त्याचे ते मोबाईल वगैरे जप्त केले त्याची गाडी जप्त केली त्याच्यावरून त्याच्यामध्ये हा शेख शकील शेख सलीम याच्या सांगण्यावरून तो हा हे काम करत होता तो त्याला पण त्याच्यामध्ये आरोपी करण्यात आला आहे आणि हे कोणत्या ठिकाणाहून हे माल आणतात आणि यांचं कशा प्रकारची चेन आहे याबाबतचा आता तपास सुरू आहे याच्यामध्ये किती मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि कोणकोण अधिकारी या काम तीन मोबाईल एक मोटरसायकल आणि दोनशे अडतीस ग्रॅम गांजा असा एकूण दोन लाख एकोणवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे याच्यामध्ये ए पी एच चंद्रकांत मुमताबादे पी एस आय वारांगे आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार होते यांनी ही कारवाई केली माननीय पोलीस आयुक्त सर यांचे ऑपरेशन थेंटरमध्ये त्यांचे जे आदेश आहेत त्यानुसार ही सर्व कारवाई सुरू असते माननीय सहपोलीस आयुक्त रेड्डी साहेब अपर पोलीस आयुक्त माननीय दाभाडे साहेब आणि डी सी पी झा साहेब आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली या बाबतीमध्ये आणखी आता शेख शकिल वरती यापूर्वी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे याच ठिकाणी आणि जो हा आरोपी आहे व्यंकटेश सोनभद्रे याच्यावरती काही गुन्हा दाखल नाही यापूर्वीचा तरी त्याचं पूर्ण रेकॉर्ड वगैरे चेक करून योग्य ती कारवाई करून घेतो